श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कधी कधी घरात काही ना काही कारणाने कुणीतरी नेहमी आजारी राहतो. औषधं चालू असतात, डॉक्टरही बदलून पाहिले जातात, पण तरीही काहीही फरक पडत नाही. अशा वेळी प्रश्न पडतो, का असं होतंय? केवळ शरीराचीच नव्हे तर घराच्या ऊर्जेची, मनस्थितीची आणि वास्तूचीही जबाबदारी असते. आज आपण या सगळ्या पैलूंविषयी माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही माहिती तुम्हाला लक्षात राहण्यासाठी एका कथेच्या माध्यमातून पाहू. एका साधू महाराजांनी एका स्त्रीला वास्तुशास्त्राबद्दल कोणती माहिती दिली आहे ते बघणार आहोत. चला तर मग कथेला सुरुवात करूया. कोकणात हिरवळीने नटलेलं एक निसर्गरम्य गाव होतं, धारेश्वर. सह्याद्रीच्या कुशीत विसावलेलं शांततेचं आणि साधेपणाचं एक हळवं चित्र. या गावात राहायची मीनाक्षी, सौम्य, सुबुद्ध आणि दुःखाने थकलेली एक विधवा. मीनाक्षीचा संसार खूपच मर्यादित होता, पण तिच्या डोळ्यात सतत एक आशेचं किरण चमकत असे. तो म्हणजे तिचा एकुलता एक मुलगा राहुल. मात्र त्या निरागस राहुलच्या शरीराला काहीसा शापच लागलेला वाटायचा. तो सातत्याने आजारी पडायचा. कधी ताप, कधी अंगदुखी, कधी पोट दुखायचं, तर कधी अचानक थकवा यायचा. वैद्य, डॉक्टर, औषध सर्व प्रयत्न करून झाले, पण फरक काहीच पडत नव्हता. मीनाक्षीचं काळीज हळूहळू गळून निघत होतं. आशा हरवत चालली होती, पण तिचा आत्मा, तिची श्रद्धा अजूनही जिवंत होती. एक दिवस गावात एक वृद्ध, तेजस्वी आणि शांत स्वभावाचे साधू महाराज आले. त्यांचा चेहरा तपश्चर्येने झळाळलेला, डोळ्यात दयाळूपणा आणि गूढतेची छटा. गावकरी त्यांच्या ज्ञानाला आणि अनुभवानं भारावून गेले होते. मीनाक्षी राहुलला घेऊन त्यांच्या समोर गेली. डोळ्यात पाणी, हृदयात प्रार्थना आणि ओठांवर केवळ एकच शब्द, माझ्या मुलाला बरं करा. साधूंनी काही क्षण डोळे बंद केले, मग शांतपणे विचारलं, तुझं घर कसं आहे? कोणती दिशा कुठे आहे? घरात जुनी वस्तू कोणती आहे? मीनाक्षीने थोडक्यात सगळं काही सांगून टाकलं. साधूंनी डोळे उघडले आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक गंभीरता उमटली. ते म्हणाले, तुझ्या घराचा मध्यभाग जिथून संपूर्ण ऊर्जा फिरते तिथे जुना लोखंडी कपाट आहे, जड आणि निष्क्रिय. देवघर दक्षिण दिशेला आहे, जिथे यमाचे स्थान मानले जाते आणि राहुल जे झोपतो तिथे डोकं उत्तर दिशेला आहे. ही दिशा मृत्यूशी संबंधित आहे. या सर्व गोष्टी तुमचं घर नकारात्मकतेने भरून टाकते. त्याच क्षणी मीनाक्षीच्या डोळ्यात आश्चर्य आणि किंचित भीती होती, पण साधूंनी तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि दिलासा दिला. तू हे थोडे उपाय कर. घराच्या मध्यभागी स्वच्छ जागा ठेव. देवघर पूर्व दिशेला हलव. राहुलची झोपेची दिशा बदल. डोकं दक्षिण किंवा पूर्वेकडे ठेव आणि घराच्या दक्षिण भिंतीवर श्री हनुमानाचं तेजस्वी चित्र लाव. श्रद्धेने कर आणि परिणाम तू स्वतः पाहशील. मीनाक्षीने लगेच उपाय सुरू केले. तिने मनापासून घर बदललं. जुना कपाट बाहेर काढला. घरात दिवे लावले. गोमूत्र शिंपडून पवित्रता आणली आणि देवघर पूर्वेस उजळून टाकलं. राहुलची झोपण्याची जागा बदलली. दक्षिणेकडे तिने हनुमानाची सुंदर मुखचित्र लावली. जणू संपूर्ण घरात वीरता आणि सकारात्मक ऊर्जा दरवळू लागली. मीनाक्षीला या सर्वानंतर एक गोष्ट तर नक्कीच कळली होती की घर म्हणजे केवळ भिंती नाहीत, त्यांचं ऊर्जामंडळ, दिशा आणि आपल्या श्रद्धेची शक्ती हे सगळं मिळून आपल्या आयुष्यावर खोल परिणाम करतं. फक्त विज्ञान नव्हे तर अध्यात्म आणि वास्तुशास्त्र यांची सांगड आपलं आयुष्य सुयोग्य बनवू शकते. आणि मग थोड्या दिवसांनी एक जादू घडली. राहुलच्या तब्येतीत हळूहळू पण नक्कीच बदल जाणवू लागला. तिचं औषध, तिचं आहार, पण आता त्यांचा परिणाम दिसू लागला. चेहऱ्यावर चकाकी, अंगात उत्साह आणि मीनाक्षीच्या चेहऱ्यावर कित्येक दिवसांनी उमटलेलं मोठं समाधानाचं हसू. आणि मग काही दिवसांनी मीनाक्षी परत त्या साधू महाराजांकडे गेली आणि त्यांना या चमत्काराविषयी सांगितलं की तिच्या घरामध्ये काही वस्तूंची जागा बदलल्यामुळे किती सकारात्मक परिणाम झाला. आणि मग ती साधू महाराजांना प्रणाम करत विचारू लागली की साधू महाराज, मला काही आणखी वास्तुशास्त्राबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी असतील तर कृपया करून मला त्या सांगा.
साधू महाराज हसले आणि मीनाक्षीला म्हणाले, तू आज खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. समाजातील प्रत्येक स्त्रीला या वास्तुशास्त्राबद्दल माहीत असणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला या वास्तुशास्त्राबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, याकडे लक्ष देऊन ऐका. या सगळ्या वास्तुशास्त्राच्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता मी वास्तुशास्त्र आणि आरोग्य यांचं सखोल विश्लेषण काय आहे ते सांगतो. नंबर एक, झोपण्याची योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार झोपताना डोकं दक्षिणेकडे असावं. यामुळे पृथ्वीच्या चुंबकीय शक्तीशी शरीर सुसंगत राहतो आणि मेंदूवर परिणाम होण्याची शक्यता कमी होते. उत्तरेकडे डोकं ठेवल्यास झोप उथळ होते आणि अनेकदा डोकेदुखी, अस्वस्थता जाणवते. नंबर दोन, घरातील अडथळे आणि वास्तुदोष. जर घरासमोर मोठं झाड, खांब किंवा डोंगर सदृश्य अडथळा असेल तर त्यातून चांगली ऊर्जा आत येऊ शकत नाही. दरवाजावर हळदी कुंकवाचे स्वस्तिक चिन्ह शुभ शक्तीचे प्रतीक मानले जाते. ते ऊर्जा शुद्ध करतं. नंबर तीन, मुख्य दरवाजाची काळजी. मुख्य दरवाजा म्हणजे घराचा मुख. इथून सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. दरवाजासमोर खड्डा, कचरा किंवा अडथळा असल्यास ऊर्जा अडकते. दरवाजा स्वच्छ आणि सजवलेला ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. नंबर चार, बेडरूममध्ये देव नाही. बेडरूम हा विश्रांती आणि वैयक्तिक संबंधाचा भाग आहे. इथे देव असणं म्हणजेच देवतेसमोर अपूर्ण किंवा अस्थिर ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे देवघर किंवा देवतांची चित्र पूर्व किंवा ईशान्य कोपऱ्यात असावी. नंबर पाच, घराचा मध्यभाग मोकळा ठेवा. घराचा मध्यभाग ब्रह्मस्थान मानलं जातो. इथे कोणतीही जड वस्तू ठेवू नका. या ठिकाणी एखादा छोटासा झुंबर, यंत्र किंवा शांततेचे प्रतीक ठेवणं योग्य ठरतं. नंबर सहा, बीमखाली झोपणे टाळा. बीमखाली बसल्याने अथवा झोपल्याने त्या भागातील दबाव जाणवतो, मनावर भार निर्माण होतो आणि वेळोवेळी मानसिक त्रास किंवा डोकेदुखी होऊ शकते. नंबर सात, पौर्णिमेच्या दिवशी शिवपूजन. शिव हा आरोग्याचा आणि शांततेचा देव. पौर्णिमेच्या दिवशी घरात शिवलिंगाला जलाभिषेक करून ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्यास रोगट वातावरण दूर होतं. नंबर आठ, दक्षिण दिशेला हनुमानाचे चित्र.
हनुमान हे रोगनिवारण शक्तीचं प्रतीक आहे. त्यांच्या उपस्थितीमुळे घरात निर्भयता, उत्साह आणि ऊर्जा निर्माण होते. नंबर नऊ, अनावश्यक औषधं टाळा. घरात ठेवल्या जाणाऱ्या अनावश्यक औषधांमुळे आजाराचं स्मरण सातत्याने होतं. यामुळे मनोबल कमी होतं आणि अकारण मानसिक चिंता वाढते. घरात जर कोणी आजारी असेल तर हे खास उपाय नक्की करून पहा. नंबर एक, लाल कापड जवळ ठेवा. लाल रंग हा मंगळ ग्रहाशी संबंधित असून तो ऊर्जा आणि स्मृतीचं प्रतीक आहे. शरीर थकलेलं असल्यास लाल रुमाल किंवा पट्टा जवळ ठेवणं उपयुक्त ठरतं. नंबर दोन, हनुमान चालिसा. हनुमान चालिसामध्ये उच्च कंपन म्हणजेच व्हायब्रेशन असतात. दर मंगळवार आणि शनिवार या दिवशी त्यांचा जप केल्याने मानसिक आणि शारीरिक स्थैर्य मिळतं. नंबर तीन, अग्नेय कोपऱ्यात लाल मेणबत्ती. अग्नीचा कोपरा म्हणजेच दक्षिण पूर्व हा आरोग्य, ऊर्जा आणि प्रगतीचा कोपरा मानला जातो. तिथे लाल मेणबत्ती उजळल्याने या कोपऱ्यातील ऊर्जा सक्रिय राहते. आता आपण काही खास विशेष उपाय बघूया. जर कोणती तरी व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल तर खालील उपाय नक्कीच करून पहा. एक छोटा गोळा गव्हाच्या पिठाचा तयार करा. त्यावरून पाण्याचा कलश आणि गोळा आजारी व्यक्तीवरून तीन वेळा उतरवा. नंतर हे पाणी पिंपळाच्या झाडाखाली ओता आणि गोळा गाईला खाऊ घाला. या उपायामध्ये पिठाचा गोळा म्हणजेच आजारीपणाचं प्रतीक मानलं जातं आणि गाईला अर्पण म्हणजे त्या नकारात्मक ऊर्जेचं शुद्धीकरण. शेवटी मनाचं आरोग्यही महत्त्वाचं. घरात सकारात्मक ऊर्जा, आनंदी वातावरण आणि नित्य प्रार्थना ही सर्वात मोठी औषधं आहेत. घरात धार्मिक ग्रंथ वाचणे, मधुर संगीत वाजवणे आणि एकमेकांप्रती प्रेमभाव ठेवणे हे देखील आरोग्यास पूरक आहे. अशा प्रकारे त्या साधू महाराजांनी मीनाक्षीला वास्तुशास्त्राबद्दल या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. या वास्तुदोषामुळे आपल्या घरात नेहमी आजारपण येऊ शकतो. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीला हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, या संपूर्ण कथेतून आपण एक गोष्ट अगदी स्पष्टपणे समजून घेतली पाहिजे.
की आपलं घर हे केवळ निवारा नसून ते एक जिवंत, स्पंदनशील आणि ऊर्जेचं केंद्र आहे. जसं शरीरात प्राणवायू शिरतो तसंच घरात देखील ऊर्जेचा शिरकाव होतो. तो सकारात्मक असेल तर आयुष्य आनंदमय होतं आणि नकारात्मक असेल तर आजार, तणाव आणि दारिद्र्य यांचं आक्रमण सुरू होतं. मीनाक्षीने हे अनुभवलं. तिच्या श्रद्धेने, साधू महाराजांच्या मार्गदर्शनाने आणि वास्तुशास्त्राच्या नियमांचं पालन करून तिचं घर म्हणजेच तिचं विश्वच बदलून गेलं. तिच्या मुलाच्या चेहऱ्यावरचं हास्य हे कोणत्याही महागड्या औषधापेक्षा अधिक प्रभावशाली ठरलं. आपल्यापैकी कित्येक जण आहेत जे घरात एखादा सदस्य सतत आजारी असल्याचं पाहतात, पण उपाय केवळ शरीरावरच करतात. मात्र घरातील नकारात्मक ऊर्जा, चुकीच्या दिशा आणि वास्तुदोष हे सुद्धा आजाराचे कारण असू शकतात. म्हणूनच मित्रांनो, हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे की आजार हे केवळ शरीराचे नसतात, ते घराच्या ऊर्जेचेही असतात. आता प्रश्न हा निर्माण होतो की आपण काय काय करू शकतो. नंबर एक, घरातली प्रत्येक वस्तू, दिशा आणि व्यवस्था यांचं अभ्यास करा. तुमचं देवघर कुठे आहे, झोपण्याची दिशा कोणती आहे, घराच्या मध्यभागी जड वस्तू तर नाही ना, हे सगळं तपासा. नंबर दोन, जुनी, निष्क्रिय आणि वापरात नसलेली वस्तू घरातून बाहेर करा. या वस्तूंमध्ये अडकलेली स्थिर आणि थांबलेली ऊर्जा तुमचं जीवन देखील अडवू शकते. नंबर तीन, नित्य प्रार्थना, मंत्रोच्चार आणि वातावरण शुद्ध करणे हे रोजच्या दिनकर्माचा भाग करा. घरात मधुर भजन, अग्निहोत्र, गोमूत्र शिंपडणं आणि उदबत्तीचा सुगंध हे सर्व सकारात्मक ऊर्जा वाढवतात. नंबर चार, घरात प्रेम, संवाद आणि एकमेकांप्रती आदर ठेवा. हे देखील मानसिक आरोग्यासाठी वास्तू उपायच आहे. नंबर पाच, प्रत्येक स्त्री ही घराची लक्ष्मी असते. तिचं मानसिक संतुलन, श्रद्धा आणि भावनिक स्थैर्य घरावर खोल परिणाम करतं. म्हणूनच स्त्रियांनी वास्तुशास्त्राचं प्राथमिक ज्ञान जरूर आत्मसात करावं. शेवटी साधू महाराजांनी एकच वाक्य म्हटलं होतं, घराचं वास्तू सुधारलं तर नशीब स्वतःहून दारावर उभं राहतं. हे केवळ शब्द नाहीत तर एक अनुभव आहे. अनेक वर्ष अंधारात गेलेल्या लोकांच्या जीवनात प्रकाश आणणारा मंत्र आहे. म्हणूनच आपण सगळ्यांनी ही वास्तुशास्त्राची साधी पण प्रभावी तत्व आपल्या जीवनात आणली पाहिजेत. यामध्ये कोणतंही मोठं आर्थिक गुंतवणूक लागत नाही, लागते ती फक्त श्रद्धा, सहजगता आणि सकारात्मक कृती.
थोडक्यात सांगायचं झालं तर घराचा मध्यभाग नेहमी स्वच्छ आणि मोकळा ठेवा. झोपताना डोकं दक्षिण किंवा पूर्व दिशेला ठेवा. देवघर पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवा. दक्षिण भिंतीवर हनुमानाचे चित्र किंवा प्रतिमा जरूर लावा. बेडरूममध्ये देवतांचे चित्र टाळा. बेडरूममध्ये भीमकाली झोपणे टाळा. दररोज घरात गोड आवाज असावा, तो मंत्रांचा असो, संगीताचा किंवा हास्याचा. ही आहेत वास्तुशास्त्राच्या ज्ञानातील काही मौल्यवान रत्ने, ज्या प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक गृहिणीने आणि प्रत्येक कुटुंबाने लक्षात ठेवायला हवं. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी वाटला असेल, जर त्यातून तुम्हाला काही नवीन शिकायला मिळालं असेल तर हा ज्ञानाचा प्रकाश इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. तुमच्या प्रतिक्रिया खाली कॉमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्ही यापैकी कोणते उपाय आधी केलेत? तुमच्या अनुभवात काही सकारात्मक बदल झाले का? आणखी कोणत्या विषयांवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल हे कॉमेंट करून नक्की कळवा. या चॅनलवर आपल्याला अध्यात्म, वास्तुशास्त्र, जीवनशैली सुधारणा आणि सकारात्मक ऊर्जेच्या स्रोतांविषयी सखोल माहिती मिळत राहील. त्यामुळे अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि आपल्या आयुष्याच्या प्रत्येक पैलूत उजाळा आणा. शेवटी एकच वाक्य, जिथे श्रद्धा असते तिथे ऊर्जा जागृत होते आणि जिथे सकारात्मक ऊर्जा जागृत होते तिथे आरोग्य, सुख आणि समृद्धी हे आपोआपच येतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून काही मनोरंजक आणि उपयोगी माहिती घेऊन भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.